मी असं म्हणतो, भाजपला मतदानच का करावं? कशामुळे करावं? रेल्वे केले म्हणून करावं, विमानतळ ऐकले म्हणून करावं, आमचा येणारा पीक विमा खाल्ला म्हणून करावं, शिवाजी महाराजाची शपथ वाहिली मुख्यमंत्र्यांनी तरी बी ते मराठ्याला आरक्षण देत नाही म्हणून करावं, 100-250 रुपयाचा गॅस 1200ला केला म्हणून करावं, का सारा देश बर्बाद केला म्हणून करा? तुम्हीच आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करावं? जे बरबडलेले नेते ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार, हा, आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे अजित पवाराचा प्रवेश होतो. भ्रष्ट झालेले, देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करावा का? या ठिकाणी तुमचीच बातमी होती, मी पाहिली होती युट्यूबला की ज्ञानराधा मल्टी स्टेट ही अदानीच्या बराबरी रे. मग अशा तुम्ही बातम्या करतात म्हणून करावं का, किंवा तुम्ही हे असे लोक लुटणाऱ्याला पाठीशी घालता म्हणून करावं? कुठल्या बेसवर मतदान बीजेपीला करावं हे आधी सांगा.